आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग याचा भाग चौथा, सुवर्ण कंकण आणि कुंकुम तिलक. त्यात प्रथम तिच्या हातातील कंकणं पाहून मनात कोणच्या कोणच्या विशाल कल्पना उत्पन्न झाल्या त्याचं वर्णन केलंय. या वर्णनात त्यांच्या प्रतिभेची गरुड भरारी दिसून येते. निरुपम उपमांची, उत्प्रेक्षांची जणू इथं खैरातच केलेली दिसून येते. बुद्धीवर भावांचा फुलोरा फुललेला पाहून रसिक कविजन त्यात भृंगवत गुंग होऊन जातील. त्यातील काही साक्या अशा: आणि तियेच्या करी देखिले सुवर्ण कंकण जेव्हा, वर्णायाची हाव बांधिली मनात सहजे तेव्हा. शीलाची शोभती कंकणे ती प्रीतीच्या हाती, तेवी विराजे तदीय करीती सुवर्ण कंकण दीप्ती. मौंजी बंधनी पवित्र बटूच्या कटी मेखला साजे, कर पवित्र प्रभा तेविती कंकणरूप विराजे. सद्विभूती मस्तका भोवती तेजोवलय असावे, तेवी तियेच्या करा भोवती कंकण ते विलसावे. सुवर्ण कंकण नव्हेच की जणू यौवन गगन प्रांती, तदीय मृदुकर बालार्काचे किरण फाकले दिसती. भासे हासत नभिदेहाच्या जणू सतेज सुकुमार, हसतारका तिची पसरली प्रभावर्तुळाकार. सुवर्ण कंकण नसेची की जणू उधळीत निज सौगंध, सभोवती अभिजात मनोरम निर्मल कर निशिगंध. कंकण नच जणू ते स्वर्गींच्या गंधर्वाचे गान, वसंत समयी वनात किंवा घेई कोकिलतान. वलय न ते कुवलया भोवती मधुगुंजन भृंगाचे, किंवा तो वाग्देवी भोवती मयूर थयथयनाचे. सुवर्ण कंकण नव्हेच की ती दीपमाळ वाटोळी, पवित्र कर देवते भोवती सदैव सोज्वळ गमली. की तदीय कर कुंज विहारी सभोवार चौफेर, रासक्रीडा करिता धरिला गोपगोपिनी फेर.
सुवर्ण कंकण नसे खचित की सुदर्शनासमसाचे, सुविमल कोमल करी भोवती दीप्ती वलय सत्वाचे. की तत्कर सीमारेषा असे संरक्षावे म्हणुनी, सुवर्ण कंकण सीमारेषा असे आखिली कोणी. पापविकारे कर निरखावा विचार जो मनियावा, पापात्म्याच्या परित्या तेजे सहजे नेत्र दिपावा. अनप्रेमाची निर्मल हृदयी ज्याच्या जळती ज्योत, तयेच पाणिग्रहणास्तवकी पुढे करावा हात. या काव्यपंक्ती वाचल्यानंतर कोणाच्याही मनात कामुक भावनांचं काहूर न माजता सकामाच्याही कामभावनांचं एवढं उदात्तीकरण होईल की त्यामुळे तो शृंगार रसात रमणारा रसिकही शांत रसाच्या या उदात्त भावनेत दिव्यतेचा अनुभवच घेईल. या काव्यपंक्तीवरून रसराज अशा शृंगार रसावर स्वामींनी शृंगार रसाच्या वर्णनातच शांत रसाचं भरतं आणून मात केली आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.